नाही नाही ऐका तुम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारार्थ हिंगणघाट येथे सभा संपन्न झाली या सभेचे मुख्य आकर्षण हे शिवसेना नेते उद्धव ठाकरे हे होते सभेचे आकर्षण असलेले उद्धव ठाकरे केव्हा बोलणार याबाबत सर्वत्र उत्सुकता वाढीस लागली होती परंतु वेळ झाल्याने त्यांना मुंबईला जाण्यास उशीर होत होता महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे हे भाषण करत असताना मध्यस्थांना थांबविण्याचा निरोप आला ठाकरे माहीक जवळ जाऊन काळे यांना चालू द्या म्हणून विनंती करत होते तर काळे त्यांना बोलण्याची विनंती करत होते त्यात सगळेच मग ठाकरे यांना बोलण्याची विनंती करू लागले ठाकरे मात्र काळे यांनाच बोलू द्या असे समजावत होते शेवटी ठाकरे यांनी जाहीरपणे आव्हान केलं की मी आता पाच मिनिटेच बोलतो पण माझे झाल्यावर अमर काळे हे पुन्हा बोलतील अशी खात्री द्या मग थोडक्यात भाषण आटोपते घेत उद्धव ठाकरे हे आपल्या प्रवासाच्या दिशेने निघून गेले नेमकं काय घडलं ते पाहूयात एकही प्रकल्प या दहा वर्षामध्ये आला नाही आणि सर्वात महत्वाचं पर... वेळेच्या अभावी कार्यक्रम थांबावा लागतो यानंतर उद्धव साहेब ठाकरे या सभेला संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो शिवसेना नेते नाही अमरजी अमरजी चांगलं बोलतायत आणि नाही नाही ऐका तुम्ही अरे ऐका ना एक एक अरे ऐका एक मिनिट ऐका तुम्ही मागाशी एक घोषणा दिली काय होती होती अमरजींच्या बाबतीत अमरजी काय नाही नाही काय बोललात आगे बडो जरा जोरात ना तुमचे आशीर्वाद आहेत पूर्ण नक्की कारण मी थोडस वेळेचं भान राखून मला पण थोडं निघावं लागतंय पण हा हा माणूस मला अभिमान वाटला खरंच अभिमान वाटला अमरजी तुम्ही ज्या तडफेने बोलतात अरे असं असतं मर्द पाहिजे ना आपल्याला मर्द पाहिजे की नुसता शेपट्या घालणारा पाहिजे नांग्या टाकणार नको नांगा ठेचणार पाहिजे आणि आजपर्यंत जे झालंय अरे त्याला बोलू द्या अरे ऐका ऐका बरं मी पाच मिनिटं बोलतो आणि निघतो मिनिट नाही ऐका ऐका तुमची सवय अरे ऐका पंधरा मिनिट बरं ठीक आहे मी एक पाच मिनिटं बोलतो अरे ऐका ना बरं सात मिनिटं बोलतो ऐक ऐक अरे अरे नाही मी बोलतो तुमच्याशी बरं ऐका बोला या वेळेला कोणत्याही परिस्थितीत अमर काळे इथून निवडून आलेच पाहिजेत निर्धार तुम्ही केला पाहिजे आणि विजयाच्या मिळाव्याला मी पुन्हा येणार आहेच म्हणजे मी, मी आता पुन्हा येईन पुन्हा येईन बोलत नाही कारण असे बोलणारे जाताना अख्खे जातात येताना पाय होऊन येतात पण तुमच्या विजयाच्या मिरवणुकीला मी आल्याशिवाय राहणार नाही आणि अमर मी तुम्हाला परत विनंती करतोय प्लीज तुम्ही तुमचं भाषण भाषण कंटिन्यू करा माझ्या पूर्ण शुभेच्छा आणि इथे शिवसैनिक किती आले बस प्रत्येकाने इमाने इब्बारे अमरजींच काम केलंच पाहिजे आणि अमरजी आपला माणूस आहे याला विजयी केल्याशिवाय आता शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही बघा प्लीव बोला, प्लीव बोला, प्लीव बोला, प्लीव बोला। आता अमर बाबूला विनंती करतो कि तेनी की त्यांनी त्यांचा राहिलेला मनोगत उद्धवजीच्या आदेशाप्रमाणे पूर्ण करावं या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका